याच्याबद्दल माहिती अशी आहे की जुने लोक सांगत का पहिले बंड यायचे. बंड म्हणजे साधारण त्या टोळ्या करून आणणारे लोक होते
हो हो
हा गुंड बा थोडक्यात
ते.
हां
हां, तर ते काय यायचे आणि लोकांना लुटायचे. तर लोकांना त्यावेळेस एवढी काही व्यवस्था नव्हती.
बरोबर. बरोबर.
साधारणतः शासन प्रशासनाची काही एवढी व्यवस्था नसल्यामुळं स्वतःच्या रक्षणासाठी स्वतःच्या स्वतःनी काहीतरी केलं पाहिजे या उद्देशानं त्या काळातल्या लोकांनी पेवाची निर्मिती केली.
हां बरोबर.
त्याच्यातून हे पेव तयार झाले. माती पाहायची, शिडी माती असेल तिथं काही मॉइश्चर येणार नाही, साधारण पाणी येणार नाही.
हं. हं.
उंचावटा पाहून या ठिकाणी ती पेव करायची.
बरोबर.
आणि सगळे आपले कुटुंबातले जे मौल्यवान वस्तू आहे, धान्य असेल किंवा काही मौल्यवान वस्तू, सा साधारणतः आपले जे बाय माणसं लेडीज आहे त्यांचे अलंकार ते ठेवायचे, काही थोडीफार नाणे असतील ते ठेवायची, धान्य ठेवायची.
बरोबर. हां हां
आणि कुटुंबात सर्व लहान मुलं आणि लेडीज जे आहे त्या पेवात राहायच्या. आणि एक मेन माणूस आहे तो झाडावर कुठेतरी बसून राहायचा.
बरोबर.
तर ते बंडी बंडीतला पहिले बंड मानायची दरोडेखोरांना.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर मग ते एक विशिष्ट आवाज काढून ते बाकीचे बुजून टाकायचे आणि एक माणूस लपून बसायचा, त्याच्यामुळे त्यांचं संरक्षण व्हायचं.
बरोबर. बरोबर. मग या याची जी रचना आहे याच्यामध्ये काही हवेसाठी पण काही योजन केलेलं आहे का?
तर आपण काही त्यावेळेस नव्हतो, पण आत्ताच्या प्रत्यक्षात पाहण्यात काही तसं काही येत नाही.
हं.
पण माझ्या अंदाजे हवेसाठी योजना असेल, कारण त्याला आहे ना खते होते, काही पेवांना खते खते म्हणजे त्याला हां नळ्या पण ठेवायची, हां अशी व्यवस्था होती.
काहींना ते नळ्या पण ठेवायचे, बांबूच्या नळ्या. हां
पण या याला काही तशी दिसत नाही, काही पेवांना होती तशी व्यवस्था.
हं. बरोबर. मग हे जे आता आपल्याला दिसतंय ते प्रत्यक्ष म्हणजे या याचं असू शकतं, धान्याचं.
धान्याचं पण असू शकतं, करण्याचं जे खाली उतरायचं तोंड आहे ते आत्ता अनु अरुंद आहे.
हं.
आणि जे काही पेव ते माणसाला उतरायसाठी होते त्यांचे रुंद होते का माणूस साधारण माणूस जात होता, त्याची हाईट कमी राहायची.
हं. बरोबर. बरोबर. आता साधारणतः तुम्ही बघितलंय संपतराव, याच्यामध्ये तुम्ही बघितलं याची काय खोली आहे?
याची खूप साधारण दहा फूट आहे, दहा ते अकरा फूट.
हा ना. आणि याचा आकार कसा आहे?
त्याचा व्यास साधारण माझ्या मताने
आकार राजसारखा आहे.
हं.
वीस एक असेल, वीस एक वीसचा म्हणजे साधारणतः नऊ हाताचा.
हां. बरं बरं. तर असं हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
सूर्यभान जाधव.
आता हे पेव आपल्याला कधी आढळलं याच्याबद्दल माहिती सांगा.
हे आता ना ट्रॅक्टर नांगरीत होतो, नांगरता नांगरता दगड निघाला, त्यात पडलं का पडलं पिव.
हो ना. वरचा दगड काढल्यानंतर लगेच पेव दिसलं का?
लगेच पेव दिसलं.
बरं बरं बरं. साधारण आता या पेवाविषयी आपण थोडी माहिती विचारूया. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक पण आहे, त्यांना थोडी माहिती विचारूया.
त्यांना सांगा.
अण्णा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. शिवाजी मुरलीधर देवकर.
तर तुम्ही तुम्ही या, या पेवाबद्दल काय माहिती सांगशाल?
आता पेवाबद्दल अशी माहिती आहे का, आम यापूर्वी आमच्या शेतात सुद्धा दोन तीन पेव पडले होते.
हां बरं. हां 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 हां
प्र म्हणा लपायसाठी म्हणा, धान्यासाठी म्हणा, काहीतरी असेल ते.
हां बरं बरं बरं. तर तुमच्या तिथं शे शेजारी वावरात पण तीन निघाले होते, म्हणजे किती किती दिवस झाले असेल त्याला?
हा, त्याला त्याला बरेच दिवस झाले, दहा वीस वर्ष झाले,
हां बरं बरं बरं
वीस एक वर्ष होते.
बरं.
अशा प्रकारचं पेव तुम्हाला कधी आढळलं होतं पहिलं?
दोन चार वर्षापूर्वी.
हा का?
हो.
मग ते काय केलं तुम्ही?
ते आम्ही ते हाताने बुजवलं.
हाताने म्हणजे त्याला काय टाकलं?
मातीच माती.
माती टा- मातीने बुजवलं. साधारण त्याच्यात किती एक ट्रॅक्टरच्या वरती माती बसते?
हो, एक ट्रॅक्टर एक ट्रॅक्टर.
हा ना, माती टाकून मग बुजवलं.
हो.
हां, तुम्हाला ते ट्रॅक्टर नांगरतानाच लागलं होतं का?
नांगरताना त्यावेळेस ऑटोमॅटिक ते खड्डे पडलं, ते दगड निघून गेले.
हां हां, दगड निघून गेला.
हा, म्हणजे आता जी तळी त्याच्यावर पहिली तशीच तळी होती.
हां, तशीच तळी होती.
ती बाजूला गेल्यानंतर ते खड्डं
म्हणजे त्याच्यात अगोदर पण एक ता- पेव होतं.
उन्हाळ्यात पडलं होतं.
हो हो हो.
म्हणजे उन्हाळ्यात सापडलं होते असं.
कशाबद्दल होते हे पेव जरा माहिती सांगा.
अगदी असे होते, बलूचे लोक यायचे इथं गावात.
हा,
लोक रानात तेव्हाच जाऊन लपायचे असं होतं.
लपायचं काही सोनं नाणं काही असेल ते.
काही धान्य ठेवायचे का?
जा जे ठेवतो ते नाही ते नाही माहिती आपल्याला.
हा, बर, तुम्ही वापरलेले का?
जुना काळ आहे लई. हा?
तुम्ही वापरलेले का पेव?
नाही.
म्हणजे तुमच्या अगोदर?
हा, आमच्या म्हाताऱ्याच्या अगोदर.
बर, म्हणजे साधारण शे दीडशे वर्षाचा काळ असेल.
नाही, जास्त.
जास्त जास्त.
जास्त.
दोनशे वर्षाचा काळ.
दोनशे वर्षाचा काळ. म्हणजे यावरून हे सिद्ध होतं की हे गाव फार जुनं आहे, त्याच्या आसपास एवढे पेव सापडतात.
हम्म.
म्हणजे आपण याचं प्रत्यक्ष निरीक्षण करूया.
हम्म.
काही जण बघताय याच्यामध्ये आणि अ, या याचं थोडं निरीक्षण करूया आपण. या ठिकाणी बघा, याला अ, याला जो आकार गोल आकार दिला त्याला पण दगड वापरलेले आहे आणि दगडाचा वापर सुनियोजित करून अतिशय सुंदर रीतीने या, या यांनी त्याची बांधणी केली. आणि साधारण अ, एक तीनशे साडेतीनशे एम एम डायमीटरचं हा या ठिकाणी अ, हे होल आहे आणि यातून अ, प्रवेश केल्यानंतर हे साधारण दोन दोन एक फूट अ, या याला एक प्रकारे हे अ, द- दरवाजा म्हणू शकतो त्याचा. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला राजनाकृती आकार या पेवाचा या ठिकाणी आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि त्याला सारवलेले आहे. आता थोडीशी माती खाली पडल्यामुळं या ठिकाणी त्याचा आकार अ, लक्षात येत नाही, परंतु त्याचा मोठा असा आ- आकार आहे. बघा तुम्ही, आता ही आतली साईड तुम्हाला दाखवतोय. असं हे पेव या ठिकाणी अ, दिसलेलं आहे आणि त्याचा जो उंच अ, समोर वरून जो दगड आहे तो हा ठेवलेला आहे, तोही प- पूर्ण व्यवस्थित त्याला आकार देऊन त्या ठिकाणी बरोबर जमिनीखाली पुरलेल्या अवस्थेत हे पे पेव राहायचं.
सर सर
हं.
बस बस बस, हां, ठेव ठेव ठेव.
हे काढून घ्यायला पूर्ण करून गेला होता, मग ठेवायला होता बरोबर बसला दगड साईड ना करून घेतला असतं, मग ठेवला असतं, पण तरी माती जाईल ना.
लोक म्हणत होते ते कोणते बंड लोक येत होते, त्याच्यामुळे ते लपून बसत होते तिकडं.
हा, आपले लोक आपले लोक जाऊन लपून बसायचे त्या
त्याच्यामुळं ते हा
हा हा
पेवात. हां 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 का खांदायचे.
त्याच्याकरता ते खांदायचे बा.
हा.
पण आता आम्ही पाय हम्म.
काही मटेरियल, काही माणसं असं ठेवायचे बा त्याच्यात असं असं.
हां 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 पण आ- आता आम्ही पाहिलं तर त्याला अशी काही बुवा ना, म्हणजे श्वासोच्छवासासाठी काही नळी बिळी
हा.
याचा इतिहास फार जुना आहे.
असं काही नव्हतं तिथं.
नाही नाही, काय असेल ते भगवान जाणे, आता आपल्याला
हो, ते काही पेव काय असं नाही, जिथं
हां, नाही आम्ही
त्याच्यातलं काही माहिती.
वस्ती तिथंच पेव होत.
रच- रचना पाहिली त्याच्यामुळे म्हणतो.
ही आपलं गाव साधारणतः आहे
हा, नाही नाही, बरोबर.
वरून पॅक करायचं.
पाचशे वर्षापूर्वी गाव असेल.
हां, नाही पण आता जी आम्ही रचना पाहिली ना
सरळ सरळ.
हा.
तर त्याच्यामध्ये अ, राजनाकृती अ, खाली असा खोल खड्डा आहे, त्याच्यामध्ये धान्य वगैरे साठवू शकतो, पण माणसाला राहायचं असेल तर मग तो वरचा दगड उघडाच ठेवावा लागेल असं.
हो चला.
नाही नाही, तसं नव्हते करत काहीतरी,
उघडं नव्हते तूच.
हां.
त्याला साधन ठेवायचे ना.
हं.
काहीतरी कुठं बोक्स तुझं असतील ते.
हं.
पण माणसं त्याच्यात आठ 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 दहा दहा माणसं बसायची.
बसायचे त्याच्यामध्ये, बरोबर.
हा.
आणि काहींचे धान्याचे होते
मग ते कोणतं लोक यायचे ना.
हं.
काही ठिकाणी धान्य घालायचे, त्याच्यामुळं हे काही असे पेव होते बस.
काहींचे हां. बरोबर बरोबर. मग धान्याचे पण वेगळे होते आणि माणसांचे पण होते.
आणि माणस हा हा हा, मग असं.
हां. कारण किती दिवसापूर्वीचे असतील हे पेव?
हे कमीत कमी दीडशे दीडशे वर्षापूर्वीचे.
हो ना, म्हणजे जुने आहे एकदम.
हा. जुने.
जुने म्हणजे यांना नाही आठवत.
तर प्रेक्षको, तुम्हाला ही पेवासंबंधीची जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली, उपयुक्त आहे का नाही ते नक्की कॉमेंटद्वारे कळवा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पाहत राहा तुमच्या आवडीचं चॅनल.